नमस्कार मित्रांनो, आपली आई आज ना आपल्याला जात्यावरची गाणी म्हणून दाखवणार आहे. आई, जरा मोठ्या आवाजात म्हण म्हण की गाय.
बाई रांगेत रांगेत ह्यानं उंबरा गाठीला, इग राघुबर माझ्या न मामा जेवता उठीला. बाई रांगेत रांगेत दिला उंबऱ्यात पायी, नेन त्या गे राघुबाची ना मामा म्हण याची गाई. बाई रांगेत रांगेत दिला उंबऱ्याला टेका, बाळ हरीच ग माझ्या ना तुम्ही सयानू नवल देखा.
उडालं का?
बाई रस्त्याला खेळत बाळ कोण्या ग राजाच, नेनता गे हरी माझा ना नाव सांगतो आजात. बाई रस्त्याला खेळत बाळ सरीसर कळ्याच, बाळ हरीच ग माझ्या ना बाळ माझ्या रसळात.
लाईव्ह.
बाई विधीच्या बाळानु तुम्ही विधीचा खेळ मोडा, नेनता गे हरी माझा ना भुकेला वे गरला दाडा.